नमस्कार, मी वर्षा सर्वांचं स्वागत करते. आज मी एक किलो साबुदाण्याच्या मस्त अशा हलक्या फुलक्या चकल्या बनवणार आहे. तर इथे बघा, आपण हा एक किलो असा साबुदाणा घेतला आहे. एक किलो साबुदाण्यासाठी मी दोन किलो बटाटे घेणार आहे. तर सर्वात आधी आपण हा साबुदाणा जो आहे तो या मोठ्या पातेल्यामध्ये किंवा भांड्यामध्ये काढून घ्यायचा. म्हणजे साबुदाणा कसा फुलून खूप सारा होतो, म्हणून आपल्याला मोठं भांडं घ्यायचं. यामध्ये पाणी टाकून हलक्या हाताने हा साबुदाणा आपल्याला दोन वेळा धुवून घ्यायचा आहे. यामधलं पाणी काढून टाकायचं. तर बघा, आपण दोन वेळा धुवून घेतला आहे हा साबुदाणा. आता यामध्ये आपण पाणी टाकून हा साबुदाणा फुलण्यासाठी ठेवणार आहोत साधारण सात ते आठ तासासाठी. मी आता सकाळी हा भिजवत आहे आणि संध्याकाळी याच्यामध्ये आपण गरम पाणी करून टाकणार आहोत. तर बघा, मी सकाळी स म्हणजे हा साबुदाणा भिजवायला टाकेल, संध्याकाळी यामध्ये गरम पाणी टाकेल आणि उद्या सकाळी आपल्याला चकल्या बनवायच्या. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता यामध्ये पाणी मी एवढं टाकलं आहे, एक इंच वरती येईल एवढं पाणी टाकून झाकून ठेवून देऊ आपण. तर आता हा साबुदाणा आपण सात ते आठ तास पाण्यामध्ये छान असा फुलून घेतला आहे. हा आपण मोकळा करून घेणार आहोत आणि आता ह्यामध्ये गरम पाणी टाकून ठेवायचं आहे रात्रभरासाठी किंवा सात ते आठ तास पाणी टाकून ठेवायचं. आत्ताच असा खूप छान हा फुलून तयार झाला आहे बघा. आता हे गरम पाणी टाकते. गरम पाणी सुद्धा आपल्याला एवढं टाकायचं आहे, साबुदाणा बुडेल आणि थोडंसं पाणी वरती येईल एवढं गरम पाणी टाकून ठेवायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता एक इंच पाणी या साबुदाण्यावरती आलेलं आहे. आता हा झाकून ठेवून आपण सकाळी याच्या चकल्या बनवणार आहोत. गरम पाणी टाकल्यामुळे खूप अशा हलक्या फुलक्या होतात ह्या चकल्या आणि छान कुरकुरीत खुसखुशीत होतात, शिवाय चवीला सुद्धा खूप छान होतात. आता हे झाकण ठेवून देते असंच आणि उद्या सकाळी आपण याच्या चकल्या बनवू.
आता आपण ना हा साबुदाणा फुलून घेतला आहे बघा रात्रभरासाठी आणि मस्त असा फुलून तयार झाला आहे. आता आपण मोठ्या पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवणार आहोत. एका साईडला बटाटे सुद्धा उकडायला ठेवणार आहोत. आपण या मोठ्या पातेल्यामध्ये साधारण तीन ग्लास एवढं पाणी उकळायला ठेवून देऊ आणि दुसऱ्या साईडला आपण आलूसुद्धा उकडून घेणार आहोत, म्हणजे आपलं काम पटापट होऊन जाईल. तर हे दोन किलो आलू घेतले आहे बघा, इथे धुवून घ्यायचे आणि मोठ्या कुकरमध्ये उकडायला टाकायचे आहेत. तुम्ही पातेल्यात देखील उकडू शकता. मी हे कुकरमध्ये <coughs> उकडून घे मी एक किलो साबुदाण्यासाठी दोन किलो आलू घेतले आहेत आणि ते आपण ह्या कुकरमध्ये पाणी टाकून चांगले शिजवून घेणार आहोत. बघा आपण आता एका इकडनं आलू शिजतायत, एका इकडनं पाणी गरम करायला ठेवलं आहे. पाण्याला उकळी आली की मग आपण साबुदाणा या पाण्यामध्ये शिजवून घेणार आहोत. आता पाण्याला उकळी आली आहे, ह्यामधलं आपण थोडंसं पाणी काढून घेणार आहोत. नंतर लागलं तर हेच पाणी आपण या साबुदाण्यामध्ये टाकणार आहोत. बघा आता या पाण्यात चवीनुसार मीठ टाकायचं आहे. दोन चमच एवढं मीठ टाकलं मी. आता हा भिजलेला साबुदाणा या पाण्यामध्ये टाकून घेऊ आणि साबुदाणा आपल्याला छान असा व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. असा काचासारखा होईपर्यंत, ट्रान्सपरंट होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे साबुदाणा व्यवस्थित. इकडे आलू सुद्धा तोपर्यंत शिजून तयार होतील.
एकदा पाण्याला उकळी आली की साबुदाणा शिजायला वेळ लागत नाही. दोन तीन मिनिटांमध्येच साबुदाणा शिजून तयार होतो, जास्त काही वेळ लागत नाही. फक्त पाण्याला उकळी आणायची आणि नंतरच हा भिजलेला साबुदाणा टाकायचा आहे. यामध्ये तुम्ही जिरं देखील टाकू शकता, छान लागते जिरं. नंतर मी हिरवी मिरची टाकणारच आहे. आता हा साबुदाणा आपण दोन ते चार मिनिटांसाठी शिजवून घेऊ. सारखं याला हलवत राहायचं आहे, म्हणजे तळाला चिकटला नाही पाहिजे साबुदाणा. तर बघा आलू सुद्धा शिजून तयार झाले आहेत. आपण यामधली संपूर्ण वाफ काढून घ्यायची आणि नंतर हे आलू आपण याची सालं काढून घेणार आहोत. इकडे साबुदाणा सुद्धा शिजत आलेला आहे. अगदी दोन तीन मिनिटांमध्ये शिजून तयार होईल साबुदाणा. असा हा मस्त काचावाने झाला पाहिजे आणि हो, जास्त पातळ नाही किंवा जास्त घट्ट सुद्धा नाही. आपण पाण्याचं प्रमाण अचूक घेतलं आहे. तर बघा आता हे जे बटाटे आहेत ते आपण या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत आणि त्याचे सालं काढून घेऊ. आता व्यवस्थित साबुदाणा शिजून तयार झाला आहे बघा. आपण गॅस बंद करून घेणार आहोत आणि बाकीचं जे साहित्य आहे ते यामध्ये मिक्स करणार आहोत. आता आपण हे जे शिजलेले आलू आहे ते काढून घेणार आहोत या मोठ्या ताटामध्ये. आता हे जे आलू आहेत ते आपण थोडं थंड करून घेणार आहोत, कारण हे खूप गरम आहेत बघा, हाताला आपल्या चटके लागू शकतात. थोडंसं पाच दहा मिनटं याला हवेत ठेवायचं म्हणजे हे थंड होतील आणि नंतर आपण याचे सालं काढून घेणार आहोत.
तर आपण या सर्व आलूचे जे आहेत ते सालं व्यवस्थित काढून घेतले आहे. आता हे किसणीवरती आपण आलू सर्व किसून घेणार आहोत. बघा, आता हे आपण किसून घेऊ. अशी किसणी घ्यायची आहे, जास्त बारीक नाही करायचं आपल्याला, जाडवाल्या किसणीनेच किसून घ्यायचे आहे. म्हणजे काय होतं, यामधल्या सर्व गुठळ्या तुटल्या जातात, आलू एकसारखे आपल्याला मिळतात आणि मिक्स करताना किंवा चकल्या करताना खूप छान अशा चकल्या होतील. त्यामुळे किसून घ्या. मॅश करून घेतले तर चालेल, पण मॅश केले तर यामध्ये गाठी राहतात बघा. तर हे असं आपण किसून जर घेतलं तर संपूर्ण जे आलू आहेत ते छान असे एकजीव व्यवस्थित होईल. आणि थोडेसे थंडे करून घ्यायचे, गरम गरम न असतानाच नाही करायचं, हाताला चटके लागतील. थोडेसे थंडे करून घ्यायचे आणि किसून घ्यायचे आहे अशा पद्धतीने. आता हे आपण संपूर्ण आलू जे आहे ते किसून तयार केले आहे. आता हे आपण या शिजलेल्या साबुदाण्यामध्ये टाकून घेऊ. छान हे मिक्स करायचे आहेत आपल्याला साबुदाण्यामध्ये. यात टाकायचं जिरं. जिरं तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक घेऊ शकता. मी दोन चम्मच एवढं जिरं यामध्ये टाकलं आहे आणि सात आठ हिरव्या मिरच्या अशा बारीक करून घेतल्या आहे बघा, अशी भरड केली ती टाकायची. तुम्ही हिरवी मिरचीच्या ऐवजी लाल तिखट टाकू शकता, तुमच्या आवडीनुसार तिखटाचं प्रमाण घ्यायचं आहे. मीठ आपण साबुदाणा शिजवता वेळेसच टाकलं होतं. आता हे असं चांगलं एकजीव करायचं, म्हणजे साबुदाणा आणि जो आलू आपण शिजवून घेतलेला आहे ना तो एकजीव झाला पाहिजे असा छानपैकी. चकली टाकता वेळेस सुद्धा आपल्याला व्यवस्थित टाकता येईल. यामध्ये अजिबात गाठी किंवा गुठळ्या राहिल्या पाहिजे नाही.
मीठ आपण शि साबुदाणा शिजवता वेळेस टाकलं होतं, तरीसुद्धा आलू टाकल्याच्या नंतर एकदा चेक करा, टेस्ट करून बघा. कमी वाटलं तर पुन्हा अर्धा चम्मच किंवा एक चम्मच मीठ टाका. म्हणजे आलू टाकल्याच्या नंतर कसं आपण आलूमध्ये मीठ टाकलेलं नाही, त्यामुळे चेक करून मिठाचं प्रमाण ठरवा. बघा आता हे व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आणि लगेचच ह्याच्या गच्चीवरती जाऊन आपण चकल्या टाकणार आहोत. तर आता आपण याच्या चकल्या बनवायला सुरुवात करणार आहोत. या चकलीच्या साच्यामध्ये भरून घ्यायचं हे मिश्रण, व्यवस्थित भरून घ्यायचं आहे. झाकण ठेवायचं आणि याच्या चकल्या पाडून घ्यायच्या आहे. तर बघा अशा पद्धतीने संपूर्ण चकल्या बनवून घ्यायच्या आहेत. तर पहा संपूर्ण ह्या साबुदाण्याच्या चकल्या मी टाकून तयार केल्या आहेत. आता ह्या तीन ते चार दिवस कडक उन्हामध्ये अशाच वाळवून घेणार आहे आणि नंतर तुम्हाला तळूनसुद्धा दाखवणार आहे. तर बघा एका किलो साबुदाण्यामध्ये किती सारे आहेत चकल्या झाल्या आहेत.
हे पहा, आपण ह्या तीन दिवस अशा चकल्या वाळवून घेतल्या आहेत कडक उन्हामध्ये. आता आपण ह्या हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवणार आहोत. वर्षभर किंवा दोन वर्षासाठी ह्या टिकणार आहेत बघा. आणि खूप छान झाल्या आहेत वाळून मस्तपैकी अशा. तर तुम्हाला मी तळून दाखवते कशा होतात ह्या. तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आधी आणि चकली तळायला टाकायची. तर इथे तुम्ही पाहू शकता किती छान आपली चकली ही फुलून तयार झाली आहे. अगदी पांढरी शुभ्र अशी ही तयार होते.
तर नक्की अशा पद्धतीने तुम्ही करून बघा, एकदम नवीन पद्धत आहे आणि खूप छान होतात, खायला सुद्धा खूपच मस्त लागतात. आता गॅस बंद करते आणि तुम्हाला दाखवते बघा ह्या तळून कशा दिसत आहेत ते. इथे तुम्ही बघा ही एवढी चकली आणि ह्यापासून किती मोठी अशी ही तळून तयार झाली आहे. तर नक्कीच तुम्ही अशा पद्धतीने चकल्या करा. कशा झाल्या मला कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. भेटू पुन्हा अशाच छानशा नवीन रेसिपीसह.